Hello everyone, good morning and welcome you all to Riya Gharat Vlogs. Let's begin a new day with a new vibe and a new energy. तर आज आहे फ्रायडे आणि आमचं अ, इतक्या I know इतक्या दिवसांपासून व्लॉग झाले नाही आहेत because आमचे इंट इंटर्नल्स चालू होते. त्याच्यानंतर काही शूटच नाही केलं कुठे, मीन्स नाही केलं काही शूट. आणि मग आमची फाईव्ह डेज ऑब्झर्वरशिप होती. सो आम्हाला विद्याविहारला जायला लागायचं मेट्रोपॉलिसमध्ये लॅबमध्ये, तिथे आमची ऑब्झर्वेशिप होती. सो मला तिथे विद्याविहारला जायला लागायचं. सो खूप हेक्टिक होत होतं, लाईक इथून जा दादरवर, सेंट्रलवरून परत विद्याविहार सेंट्रलला आहे, तर मग तिथे ट्रेन चेंज करा अँड ऑल. सो खूप हेक्टिक जात होतं, म्हणून काही व्लॉग नाही शूट केला. आणि आज आहे फ्रायडे. सो आज आम्ही ॲक्च्युली खूप दिवसांपासून एक फ्रेंड भायखळ्याला राहते, सो ती कधीपासून बोलवते की तुम्ही माझ्याकडे या आणि राहा. सो फायनली आता फ्रायडे आहे आणि मग नेक्स्ट डे आम्हाला काहीच नाही आहे, म्हणून मी म्हणून we decided की तिच्याकडे आपण स्टेला जाऊया, म्हणून मग नाईट आऊट टाईप करूया काहीतरी. तर आज आम्ही तिथेच राहणार आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही कुठे कुठे जाणार, ॲक्च्युली तिथे लॅबमध्ये काही शूट करणं अलाउड नाही आहे, सो म्हणून मी तिथे काही व्लॉग तर काढू नाही शकत. सो आम्ही काय काय करणार आज दिवसभरात तुम्हाला कळेलच. So you people stay tuned.
Okay, so finally मी निघाले आणि ॲज युजल मी let होते, बट ठीक आहे, वलसाड आहे, ती आणखीन लेटच असेल, सो नो वरीज. तर आज ऑटो भेटायला थोडं उशीर झाला, त्याच्यामुळे आणखीन लेटच झालं. तर फायनल मी पोचले बोईसरच्या स्टेशन आणि बघते तर काय ट्रेनची काही अनाऊन्समेंटच नव्हती. Fifteen to twenty minutes train late झाली होती ऑलरेडी आणि गर्दी आणखीन वाढतच होती. आज फ्रायडे होता, त्यामुळे मला वाटलं थोडी गर्दी कमी असेल, बट असं काही झालं नाही, गर्दी आणखीन जास्त होती. तर चला मग ट्रेन आली की पटकन त्याच्यामध्ये बसूया आणि मग दादरला जाऊन भेटूया. दादरला पोचताच पकडली विद्याविहारकरता ट्रेन. तर विद्याविहार सेंट्रलला आहे, त्याच्यामुळे आम्हाला परत वेस्टर्नवरून सेंट्रलला जावं लागलं आणि जसं सकाळ असल्यामुळे रश जास्त आहे, त्याच्यामुळे बघू शकतात आम्ही इथे कसे उभे राहिलो आहे. तर फायनली आम्ही पोचलो विद्याविहारच्या स्टेशनला आणि इथे आम्ही आता वेट करतो आहे बाकी सगळ्या फ्रेंड्सचं. सो आम्ही एकत्र जातो सगळे, त्याच्यामुळे जोपर्यंत ते नाही आहे तोपर्यंत इकडे आम्ही असं वेट करतो आणि असंच गप्पा किंवा मस्ती काय असते ती करत राहतो. सो आमचं लोकेशन जे आहे ते स्टेशनपासून थोडंच डिस्टन्सवर आहे, त्यामुळे आम्ही सगळे एकत्र रोज बाय वॉकच जातो आणि इथे आतमध्ये काही शूटिंग अलाउड नसते, म्हणून मी इतके दिवस काही शूटसुद्धा नाही केलं. सो आता मी इकडे पोचली आहे, तर मी आता इथे काही शूट नाही करत. सो चला मग सुटल्यावरच भेटूया आपण. तर इकडे बघू शकतात आमच्या सगळ्यांचे हॅप्पी फेसेस, because आम आम्ही सगळे सुटलो आहे आणि we have completed five days of our observership. So म्हणून आम्ही सगळे इथे खुश आहोत आणि आम्हाला फोटो काढायचा होतो जिओ टॅग कॉलेजसाठी, तोसुद्धा आम्ही काढला आहे आणि आता आम्ही घरी जायला निघालो आहे. तर आम्ही आलो आहे आता विद्याविहारच्या स्टेशनला परत आणि आता इथून आमची ट्रेन आहे. सो इकडून आम्ही ट्रेन घेऊन जाणार भायखळाला आणि आम्ही कुठेतरी जाणार आहोत. सो कुठे जाणार आहोत तुम्हाला कळेलच थोड्या वेळात, सो स्टे ट्यून. आणि फायनली इकडे ट्रेन आली आहे, चल चला पटापट ट्रेनमध्ये बसूया. आणि इकडे बघू शकतात आफ्टरनूनचा टाईम आहे, त्याच्यामुळे रश थोडी कमी आहे, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना मस्त बसायला जागासुद्धा भेटली होती.
फायनली आम्ही पोचलो भायखळा स्टेशनला आणि फॉर the first time मी भायखळा स्टेशनला आली आहे. मी नाही, रादर आम्ही सगळेच may be for the first टाईमच आले असणार आहेत भायखळा स्टेशनला. आणि आता इथून माझी फ्रेंड जी आहे तिची मम्मा येणार आहे आणि आमचे बॅग आणि कपडे जे आहेत ते घेऊन जाणार आणि त्यानंतर आम्ही निघणार flower exhibition बघायला. सो स्टेशनपासून फाईव्ह टू टेन मिनिट्स वॉकवरच होतं flower exhibition, म्हणून म्हटलं पटकन तिथे जाऊया आणि बाय वॉकच करत जाऊया गप्पा मारत मारत, म्हणून आम्ही सगळे निघालो आहे आणि आम्ही पोचलो आता इकडे flower exhibition ला. सो एंट्री करताच मस्त इकडे इतकं सुंदर ह्यूज एरिया होती आणि त्याच्यामध्येच मस्त सगळे फ्लावर्स होते, व्हरायटी ऑफ फ्लावर्स होते, ते दाखवतेच. सो इकडे सुस्वागतमसुद्धा फ्लावर्सनेच केलं होतं. तर इथे रांगोळी इतकी सुंदर काढली होती वेलकमची आणि आणखीन पुढे पुढे बघा किती सगळं फ्लावर्सने भरलेलं आहे. सो खूप छानच होतं. तर flower exhibition च्या स्टार्टलाच होतं हॉर्टिकल्चरचं वर्कशॉप आणि हॉर्टिकल्चरच्या वर्कशॉपच्या एंट्रीमध्येच, I mean entry केल्या केल्याच इतकं सुंदर आम्हाला एक दिसलं ना लेडी, तिला इतकं सुंदर डेकोरेटसुद्धा केलं होतं ना की काय सांगावं. सो तुम्हाला सुद्धा मी दाखवते. सो ही बघा इतकी सुंदर लेडी होती, तिला फ्लावर्सने आणि लीव्सने इतकं छान डेकोरेट केलं होतं ना, मीन्स ती आयडिया जी आहे, क्रिएटिव्हिटी आहे ना, ते हॅट्स ऑफ, खूपच सुंदर होती आणि अमेझिंग होती. त्यानंतर आम्ही आणखीन खूप सारे फ्लावर्स पाहिले, व्हरायटी ऑफ फ्लावर्स होते आणि कलरफुल फ्लावर्स होते जे कधी पाहिलेसुद्धा नसतील. त्याला इतकं व्यवस्थित डेकोरेट केलं होतं आणि इतकं व्यवस्थित सगळं अरेंज केलं होतं ना, खूपच छान होतं आणि त्यांचं क्रिएटिव्हिटी, इनोव्हेशन खूपच भारी होतं. सो तुम्हीसुद्धा बघा, मी सगळे कॅप्चर केलेले आहेत. सो तुम्हीसुद्धा बघा किती सुंदर सुंदर फ्लावर्स आहेत ते सगळे. Okay, so hats off to this creativity. त्यांनी आपल्या इंडियाचे प्रत्येक पॉप्युलर गोष्टी, I mean इंडियाचं जसं करन्सी आहे रुपी, सो त्यांनी त्या रुपीला व्यवस्थित फ्लावर्सने डेकोरेट करून डेपिक्ट केलं होतं. आणि हे आहे भारतरत्नसुद्धा त्यांनी ठेवलं होतं. त्याच्यानंतर आपलं नॅशनल गेम ऑफ इंडिया जे आहे ते हॉकी आहे. सो त्या हॉकीलासुद्धा हॉकी स्टिकला, हॉकीच्या बॉलला व्यवस्थित फ्लावर्सने डेकोरेट केलं होतं, कलर्स चूज करून परफेक्ट जे मॅच होतील ते. आणि आपला funnel cake, national sweet of India जे जलेबी आहे ते सुद्धा व्यवस्थित कलर ऑरेंज कलरनेच, ऑरेंज कलरच्या फ्लावरने डेकोरेट केलं होतं. नंतर हे होतं अशोक स्तंभ, जे सुद्धा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ते एकदम इनोव्हेटिव्ह होत्या आणि असं लाईक नॅचरल होत्या. त्याच्यानंतर हे थ्री डीमध्ये त्यांनी गंगा रिव्हर दाखवली आहे थ्री डी लुक देऊन आणि ते खरंच खूपच सुंदर होतं. फ्लोईंग वॉटर असं दाखवलं होतं आणि त्याच पाण्यामध्ये हे लोटस होतं, जे आपलं नॅशनल फ्लावर आहे, ते सुद्धा खूप छान प्रकारे त्यांनी ठेवलं होतं. आणि मग होतं हे नॅशनल ॲक्वॅटिक ऑफ इंडिया जे आहे डॉल्फिन, त्याचं जे त्यांनी आयडिया होती ना ती खरंच खूपच छान होतं आणि त्याचं कॉन्सेप्ट खूप भारी होतं. त्यांनी असं वॉटर एकदम प्रॉपर सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या होत्या आणि अरेंजसुद्धा केले होते. आणि मग त्यानंतर आम्ही सगळ्यांनी फोटोज काढले थोडेफार. मग त्याच्यानंतर आम्ही पाहिलं हे आपलं नॅशनल फ्रूट ऑफ इंडिया जे आहे मँगो, सो ते सुद्धा एकदम कलर व्यवस्थित चूज करून त्यांनी ते तसे तसे फ्लावर लावले होते आणि ते आम्ही फोटोजसुद्धा घेतले. I mean सगळ्यांनीच घेतले, खूप सुंदर फोटोज येत होते. आणि त्यानंतर होतं हे national tree of India, that is banyan tree. ते सुद्धा मस्त छोटंसं क्यूटसं असं ठेवलं होतं. आणि how can we forget our national animal of India, that is tiger. So tiger तर एकदम असं रिअलवाला वाटत होतं. सो खूप छान होतं. तर peacock, national bird of India peacock, हे जसं कलरफुल दिसतं ना पिकॉक, तसंच त्यांनी कलरफुल केलं होतं आणि तसे कलरफुल फ्लावर्ससुद्धा त्यांनी लावले होते. सो जसं फेदर ओपन केल्यावर कसं पिकॉक कलरफुल दिसतं तसंच हे सुद्धा दिसत होतं आणि हा खूप पिकॉक खूपच सुंदर होता. सो सगळ्यांना आम्हाला खूपच आवडलं होतं. त्यानंतर होतं इथे थोडंफार इन्फॉर्मेटिव्ह इन्फॉर्मेशन, जे मी तुम्हाला दाखवतेच कसं काय काय आहे ते. सो इकडे दाखवलं होतं त्यांनी प्लस सिवेज ट्रीटमेंट जे असतं प्लांटची ते कशी होते ते सगळं इकडे दाखवलं होतं. Means like as a scientific information किंवा एक जनरल नॉलेज म्हणून हे सगळं त्यांनी दाखवलं होतं. त्याच्यानंतरून इथे होतं एक हिरंदनीचं टाउनशिप जे इन फ्युचर होणार असेल किंवा होणार आहे. सो ते सुद्धा त्यांनी व्यवस्थित दाखवलं होतं. कुठे कुठे कसं कसं काय काय असणार आहे ते सुद्धा व्यवस्थित दाखवलं होतं त्यांनी. आणि प्रत्येक गोष्टीकरता त्यांनी असं व्यवस्थित चार्ट लावलं होतं आणि त्याच्यावर इन्फॉर्मेटिव्ह इन्फॉर्मेशन होती, जे आपल्याला नॉलेज देईल अशी इन्फॉर्मेशन होती. सो सस्टेनेबल टाउनशिप त्यांनी इकडे दाखवलं होतं. त्याच्यामुळे ते सुद्धा खूप लाईक असं नॉलेज गेन करणारं होतं आपलं. लाईक आपल्याला काहीतरी शिकायला भेटेल असं सुद्धा त्यांनी त्या एक्झिबिशनमध्ये ठेवलं होतं. सो हे आहे नेक्स्ट आपलं एरेटेड कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट. तर हे सुद्धा त्यांनी व्यवस्थित सगळे प्लांट ग्रो केले होते. वेटलँडमध्ये कसं कन्स्ट्रक्शन एरेटेड कन्स्ट्रक्शन होतं ते सुद्धा दाखवलं होतं. सो मोस्टली हे ज्यांना लाईक इन्फॉर्मेशन गेन करायची असेल सो ते करू शकतात कसं एरेटेड कन्स्ट्रक्टेड कन्स्ट्रक्शन वेटलँड्स असतात ते. आणि त्याच्यानंतरून हे तर खूपच सुंदर होतं. त्यांनी I don't know त्यांनी हे कसं केलं, पण हे खूप सुंदर होतं. सो सगळीकडे इतकी गर्दी होती ना की शूट करणंसुद्धा पॉसिबल नव्हतं होत. त्याच्यामुळे मी मला जे जितकं जितकं भेटलं तितकं तितकं मी ते शूट करायचं ट्राय केलं. आणि हे सगळं सस्टेनेबल लँडस्केप्स आहेत, मीन्स सगळं नेचरला related, means nature friendly, eco फ्रेंडलीच गोष्टी होत्या सगळ्या. आणि हे बघा इथे कसं फार्मिंग दाखवलं आहे, कॅक्टस प्लांट कसा ग्रो करतोय ते सुद्धा त्यांनी दाखवलं होतं. आणि त्यानंतर होते इथे कलरफुल फ्लावर्स, जे I guess me for the first time बघत असेल इतके कलरफुल फ्लावर्स. आणि ह्या पहिले I am not fond of flowers, but हे बघून असं वाटत होतं किती सुंदर फ्लावर्स आहेत. सो इथूनचं जे होतं ना ह्याचं डेकोर तर खूपच सुंदर होतं. मीन्स असं खूप फॉर the first time हे इतकं भारी डेकोरेशन पाहिलं होतं काहीतरी मी युनिक.
तर ही आयडियासुद्धा खूपच इनोव्हेटिव्ह होती. आणि मग हे काही प्लांट्स होते ज्याचे बोटॅनिकल नेमसुद्धा होते त्याच्यासोबत आणि ते खूप सारे होते, त्यांनी प्लांट्स लावलेले होते. सो हे बघा किती वेगवेगळे रेड बेसिल, लेट्यूज आहे, त्यात ओले येलो झुकिनी आहे, खूप काय काय होते इकडे. व्हरायटी ऑफ प्लांट्स होते वेगवेगळे.